sevaparmo dharm हे वाक्य आपण आतापर्यंत खूप वेळा ऐकलंय, पण खऱ्या अर्थानं ह्या वाक्याला आपण समजू शकलो का? सेवाभाव म्हणजे नेमका काय आहे, कशा प्रकारे आपण सेवा करावी, सेवेचं आपल्या आयुष्यामध्ये महत्त्व काय आहे आणि का ही सेवा आपण समजून घ्यायला हवी. ज्या प्रकारे आज समाज आणि समाजातल्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला समोर येणाऱ्या ज्या घटना आपण पाहतो त्यात एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते की आपण हा सेवाभाव कुठेतरी विसरत चाललोय आणि त्याला समजून घेण्याची गरज आहे. सेवा ही फक्त आणि फक्त आनंद मिळवण्यासाठी करणारी गोष्ट आहे. समाजाला दाखवण्यासाठी, दिखावा करण्यासाठी किंवा समाजाच्या दडपणापोटी जर आपण कुणाची सेवा करत असू किंवा ती वृत्ती आपल्यामध्ये आहे हे दाखवत असू, त्यातून जो सेवा करतोय आणि ज्याला सेवा दिली जाते त्या दोघांना काहीही साध्य करता येणार नाही. मग सेवा नावाची गोष्ट आपण समजून जर घेतली आणि तिला आत्मसात केली तर खऱ्या अर्थानं त्यातून एक चांगला आनंद मिळेल आणि हाच आनंद तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. आज तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असा, आरोग्याच्या क्षेत्रामध्ये असा, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असा, हॉटेल इंडस्ट्रीमध्ये असा, प्रोडक्शनमध्ये असा, तुम्ही प्रोफेशनल असा, कुठलंही काम करत असा, ते प्रत्येक काम करताना ते काम का करताय, त्याच्या पाठीमागचा उद्दिष्ट काय आहे? आज जर पाहिलं तर त्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट एकच आहे, ते म्हणजे भौतिक सुख वस्तू, भौतिक उंची गाठायची आहे. आम्हाला भौतिक जगात जगत असताना प्रामुख्यानं पैसा आणि मला मिळणारी गोष्ट ह्याच्याकडे जास्त लक्ष आहे. त्याच्या पलीकडे जाऊन जर खऱ्या अर्थानं त्या कार्याच्या पाठीमागं सेवा ही एक गोष्ट आपण जोडू शकलो आणि त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण आपल्या ग्राहकाला, आपण आपल्या कस्टमरला, आपण आपल्या स्टुडंटला, आपण आपल्या रुग्णांना चांगली सेवा देऊ शकलो तर मात्र खऱ्या अर्थानं तुम्हाला आनंदही मिळेल आणि ती यशाची उंची गाठता येईल. सेवा ही फक्त माणसांचीच करायची नाही, तर आपल्याला आपल्या मातृभूमीची, जन्मभूमीची आणि ह्या पृथ्वीतलावर असणाऱ्या प्रत्येक जीवजंतूची सेवा करायची. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला संधी मिळेल आणि जिथं जिथं तुमच्या बाजूने एक मदतीचा हात तुम्ही पुढे देऊ शकाल त्या ठिकाणी आपण तत्पर असणं गरजेचं आहे आणि ही आपल्या माध्यमातून सेवा समाजापर्यंत आणि प्रत्येक जीवजंतूपर्यंत पोहोचायला हवी. तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असाल तर तुमच्याकडे येणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्यामध्ये चांगली प्रगती कशी करता येईल, त्यांना चांगलं शिक्षण कसं देता येईल, कुठल्या प्रकारे मदत करून त्या अशिक्षित मुलांना चांगलं सुशिक्षित बनवू शकू, त्यांची सेवा आपण चांगल्या पद्धतीने करू शकू, हा दृष्टिकोन प्रत्येक शिक्षण संस्थांनी ठेवायला हवा. हॉस्पिटल इंडस्ट्रीमध्ये आरोग्याच्या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या लोकांनी आपल्याकडे येणारे सगळ्या प्रकारचे जे रुग्ण आहेत, जे मानसिक व्याधी किंवा शारीरिक व्याधी घेऊन आले, त्यांना तुम्ही कशी मदत करू शकता, कुठल्या प्रकारे त्यांची सेवा करावी जेणेकरून त्यांना त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी तुम्ही चांगला मार्ग दाखवू शकाल. त्याच्या पाठीमागे फक्त मला पैसे मिळणार आहेत किंवा माझा आर्थिक स्वार्थ आहे किंवा कुणीतरी माझं नाव लौकिक करेल, माझ्यासाठी रेकग्निशन देईल, टाळ्या वाजवेल याचा विचार न करता आपण खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी चांगली सेवा कशी देऊ ह्याचा विचार आपण करावा.
हॉटेल इंडस्ट्रीमध्ये प्रत्येक येणारा जो ग्राहक आहे त्या ग्राहकाला आपण चांगलं अन्न कसं देऊ, त्याची जी भूक आहे ती आपल्याला कशी भागवता येईल आणि त्याची कुठल्या प्रकारे आपण सेवा करू शकू, तिथं काम करणाऱ्या प्रत्येक माणसाची आज गरज आहे आणि ह्या सेवा ह्या गोष्टीचा विचार करून त्यांनी काम करावं. जर आपण ठरवलं तर आपण ह्या राष्ट्राची खूप चांगल्या पद्धतीने सेवा करू शकतो. इतिहास आपल्याला हेच सांगतो, ज्या ज्या लोकांनी आपल्या देशासाठी, आपल्या राष्ट्रासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली त्याचं कारण एकच होतं की त्याला ह्या राष्ट्राची सेवा करायची होती. मानवजातीची सेवा करण्यासाठी खूप महान मानवांनी काम केलं. वेगळ्या स्तरामध्ये जाऊन लोकांना शिक्षण देण्याचा प्रयत्न केला, त्यांना आरोग्य, त्यांना समाजाची जाणीव, चांगल्या विचारांची उंची अशा प्रकारे त्यांना प्रेरित केलं आणि समाजाची सेवा केली. मित्रांनो, ह्या क्षेत्रामध्ये आपण काय करू शकतो? आता आपल्या आजूबाजूला असणारा जो समाज आहे, ज्या सोसायटीत आपण राहतो तिथं कशा प्रकारे आपण लोकांना सेवा देऊ शकतो? आपल्या बाजूने छोटासा मदतीचा हात त्या लोकांच्या आयुष्यामध्ये आनंद देईल. आणि हा मदतीचा हात देताना किंवा कोणाची सेवा करताना मला काहीतरी त्यात वेगळं अपेक्षित आहे हे न ठेवता मला फक्त आनंद मिळावा ह्यासाठी जर आपण ही सेवा करू शकलो तर ही खरं ईश्वराची सेवा आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण खूपदा असं पाहिलंय, इतिहासात असे दाखले आहेत. पुंडलिकानं ज्यावेळी आपल्या आईवडिलांची सेवा केली आणि तो आईवडिलांची सेवा करताना इतका तत्पर होता की त्यासाठी पांडुरंग स्वतः त्याच्या भेटीसाठी आले होते, तरी तो त्या पांडुरंगाकडे लक्ष न देता तो आईवडिलांची सेवा करत राहिला आणि पांडुरंगाला सांगितलं की तू ह्या विठेवरती उभा राहा जोपर्यंत मी माझ्या आईवडिलांची सेवा नाही करत आहे. असे दाखले आपण ऐकले, पण खऱ्या अर्थानं आता आपण आपल्या मातृपितृची तशी सेवा करतो का? तेवढं आपण आपल्या बाजूने त्यांच्यासाठी द्यायला तयार आहे का? ज्या ठिकाणी तुम्ही व्यवसाय करताय, ज्या ठिकाणी तुम्ही नोकरी करताय किंवा तुमचं कुठलंही प्रोफेशन चालू ठेवलंय, त्या ठिकाणी तुमची ही भावना आहे की माझ्याकडे येणारा प्रत्येक माणूस, प्रत्येक ग्राहक, प्रत्येक कस्टमर कशा प्रकारे समाधानी होईल आणि माझ्या डोक्यात पहिलं प्राधान्य असेल की मी त्याची कशी सेवा करू जेणेकरून त्याचं काम हलकं होईल, त्याला माझ्या बाजूने मदत होईल. मला काय मिळणार, मला किती मिळणार हा दुय्यम भाग आहे आणि तो तुम्हाला नक्कीच मिळत असतो जर तुम्ही समाजाची सेवा करायला तयार असाल. म्हणून असं म्हटलंय, to serve the people, to serve the God. म्हणजे खऱ्या अर्थानं लोकांची सेवा करणं हीच परमेश्वराची सेवा आहे किंवा ईश्वराची सेवा आहे. जर लोकांनाच आपण मदत करू केली नाही, लोकांच्या आपण उपयोगाला पडलो नाही, लोकांची सेवा केली नाही, तर आज तुमच्याकडे असणारं जे ज्ञान आहे, तुमच्या विचारांची उंची आहे, तुमच्याजवळ असणारा जो ऍक्सेस आहे सगळ्या गोष्टींचा, रिसोर्सेस आहे, ह्याचा काहीही फायदा नाही जर ते लोकांच्या उपयोगाला येत नसेल तर. लोकांची सेवा करण्यासाठी आपण सगळ्यांनी एक वेगळं पाऊल टाकण्याची गरज आहे, एक दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. तर आणि तरच आपला समाज, आपली कुटुंब व्यवस्था आणि आपलं राष्ट्र आपण सक्षम करू शकू आणि खऱ्या अर्थानं एक चांगली उंची गाठून आपण आनंदी आयुष्य जगू शकू. मी तुम्हा सगळ्यांना आव्हान करतो, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये असाल त्या क्षेत्रामध्ये सेवाभाव स्वतःच्या मनामध्ये, स्वतःच्या हृदयामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीनं रुजवा आणि तुमच्या वागण्यातून, तुमच्या बोलण्यातून प्रत्येक क्षणी ही गोष्ट जाणवू द्या की खरंच तुम्ही या समाजाची, राष्ट्राची, जन्मभूमीची सेवा करण्यासाठी तयार आहात. धन्यवाद.